यायला लग्न करून येणार लय पस्तावा आलाय मला. माय म्हाताऱ्याला काही काम नव्हतं, त्यांच्या मनाने लग्न केलं म्या, सगळं वाटोळं झालं. आणि लग्न झालं झाल्या महिन्यात तर माझ्या बायकोने त्याला घरातून बाहेर काढलं. हा बसा म्हणा तिकडे बोंबलत, आता काही काम नव्हते तुम्हाला. लोक म्हणतात हो लग्न झाल्यावर सुख असतं हे असतं प्रपंचन संसारन पोरं होत्यात. मला लग्न सोडून सुख काय म्हणजे कळलंच नाही. पोरं व्हायना माझ्या बायकोला, आपण काम करू करू तर मीच गाभण झालोय. एवढं अवघड झालेलं आहे. लय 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 एवढं डोकं दुखत आहे ना मला लग्न झाल्यापासून. खरं झक मारायला लग्न केलं काय मित्र म्या. हा आयला माय मित्र कुठं चालले काय माहित. हे लग्न झाल्यापासून आलेच नाही राव माझ्याकडं. अय इकडे या. हा तुम्हीच. अरे या ना इकडे.
काय रे?
हायला काय मित्र आहे का कोणी राव तुम्ही? हा
मग एक शेणगोळा करत होता काय?
ते जाऊ दे शेणाचं, पण लग्न झाल्यापासून तुम्ही माझ्याकडे याय ना काय व्हाय ना.
मग
हा काही वहिनी काही बोलली का तुम्हाला? होय
काय सांगायचंय बाबा तुला,
काय झालं नेमकं?
मागच्या टायमाला गंज येत होतो आम्ही आनंदाने, तर वहिनीनं अशा करामती केल्या का पर आम्हाला येऊशी वाटाना तो.
हा काय झालं?
तुला सांगतो, माझ्या ह्या तोंडाने ना वहिनीबद्दल मला सांगवत नाही. काय राव बायको केली तू?
अरे काय झालं नेमकं?
काय काय झालं त्या दिवशी जेवायला बोलावलं मला, लय भूक लागलेली होती मला, आणि तिने काय खायला दिलं माहिती का?
हा
मटण. तीन दिवसापासून बनवलं मटण. अरे कोणी खातं का ते? फेकायचं मटण मला खायला दिलं बळत.
अरे हा तो तो- तू कमी आहे ना
अरे मी कमून येणार म्हणजे त्याला जे मटण दिलत का त्याच्या पाच मिनिटापूर्वी मीच खाऊन गेलतो ती.
हा का? <laughs>
म्हणजे याला फक्त हाडकं दिले काय?
त्याला रसा आलता, रसा हडका हडका म्या खाले.
अरे एखाद्या दिवस दिला असेल शिळ पाक, त्याला काय होतंय?
ते जाऊ दे रे, तुला कुठे भेटली बाई अशी?
हा ते माझ्या म्हाताऱ्याला काही काम नव्हतं, त्यांनी दिली माझ्या गळ्यात बांधून.
काय राव, बरं जाऊ दे, भेटली तुला ते बरं नशीब बाबा तुझं, आम्हाला ते भेटा ना अजून.
मग काय
मग एक काम करा, आता आहे ना मस्त काहीतरी बनवल ती, चला जेवायला चला.
ना ना ना
हम्म बनवून तुला भेटत खायला पोटभर?
अरे भेटत का?
हम्म
तुला माहिती आहे का रोज मला ताजं ताजं जेवण आहे. हा सकाळी उठले उठल्या लगेच चहा, लगेच जेवण, लगेच नाश्ता.
बाबू बाबू
तुला सांगतो एवढंच नाही, मी असं बघितलं का तिच्याकडे डोळे वाटारून आता थर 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 कापती, म्हणजे एवढी ताकद आहे.
हं. बाबू
हा सुट्टी नाही बायकोला आपल्या.
आणि आम्हाला तर मी खात नव्हतो तर फार वरून टाळू ठोका टाकू टाकू म्हणे खाय खाय खाय.
ते प्रेम आहे शेवटी बायकोच माया.
आमचे थोबड चांगले नाही का रे? होय ना, आम्हाला काहीच इज्जत देत नाही भाऊ. करे
नाही इज्जतीचं म्हणत असेल तर मला देता बघ, माझा आवड तसं जरा बऱ्यापैकी ना माझ्या संग चांगलं गोड गोड बोलत ते.
हा नाही तो हँडसम आहे ऐक नाही.
काहीच मग मी
हा आहे ना. हे बघा तिचं काय मनावर घेत जाऊ नका, मी तुमचा मित्र आहे की नाही? हा मग येत जाऊ उद्यापासून रोज. हा
नाही रे बाबा, आता म्हणजे जवळजवळ वासनाच नाही राहिली आमची.
हम्म.
म्हणजे काय झालं बरं नेमकं?
नाही नाही, आता काय सांगायचं, तीच तीच करा मग. ते एवढं माझ्या संग गंज लाडा लाड बोलत आहे, पण नंतर तेवढंच कामही करून घेते रे.
हा, म्हणजे तुमच्याकडून माझी बायको काम करून घेती?
हा,
काय काम करून घेतलं?
सगळं पार धुणं नको, ते भांडे नको, सगळं बरं तेवढं स्वयंपाक तरी ते देते, पण तो शिळाच.
हा, अरे अरे.
बाबू मला त्या दिवशी शेण उचलायला लावलंय गाईचं.
हा,
अरे मी घरी उचलत पण नाही.
म्हणजे तुमच्यावर एवढा अत्याचार झाला, तुम्ही मला सांगितलं नाही.
हम्म.
हा,
तू टाळ्यावर आहे का? तू हिंडतो इकडं.
अरे एवढा अत्याचार होस तर तुम्ही काय करत होते मला सांगायचं ना.
आता
हा, अशी हाता घालून काय असते माझी बायको. तुम्हाला सांगतो मी आहे ना, आठवड्यातून एकदा हाता घालून काढतो तरी एक शब्द बोलत नाही.
यो
रोज मारतो, रोज हाणतो तरी काही बोलत नाही.
आईला
तुम्हाला सांगतो एवढी धाकट आहे ना माझी बायको. हा, उठ म्हणला का उठ, बस म्हणला का बस.
हा.
हा, अरे हे बघ हात नकलो. तुम्हाला सांगतो मै बायको आहे ना, मै बायको मला काय म्हणते माहितीये का? अरे हात सोड ना तो. हा, मला काय म्हणती, मारायला जायचं मारायला जायचं. मी तिला बांधून टाकतो, बांधला तरी ती काय करते, दावा सोडती, मी डबल आणतो.
आली.
एवढे. हा
आली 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 इकडे तिकडे पाय आले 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 आले.
हा, वार आला वार. कोण आहे कोण आहे? हे काय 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 नाही काय नाही.
मग व- वहिनी किती चांगले आहेत मग.
हा, तेच आमचं चाललं होतं. ते म्हणत होते वहिनी लय भारी आहे. अं, मी पण सांगत होतो मै बायको म्हणजे लय प्रेम करते माहेर, कौतुक करते आहे ना भारी.
हा, मग.
ऐकलं मी, किती कौतुक केलं माझं.
तू तू कवा आली?
मी तुम्ही नाही का आता माझ्याबद्दल सांगत होते छान छान गोष्टी.
हा, म्हणजे तो आय- ऐकलं सगळं?
हो, सगळं ऐकलं मी.
अं, आम्ही काय नाही बोललो पण.
काहीच नाही बोलले का भाऊजी?
नाही नाही, ए, मग आता लय भारी भारी बोलले ते.
हा, म- मस्त.
हा, आम्ही हा आम्ही पण
चला मग आता घरात.
आ,
जातो.
जा तुम्ही.
घरात आता कशाला, मित्र आलेत ना माये. अय, अय, थ- थ- थांबा ना रे. अ, गेले वय. अरे अं, ते आपलं म्हणत होते चहा बिया प्यायचं होतं त्यांना. अं, काय घरात काय आला आता?
चलता का मग आता घरात? चला ना, चला की घरात.
अगं नको ना.
सांगते की घरात गेल्यावर. चला, चला ना.
ज- जाय जायचं का? गमील.
गमीला आणते ना मी नंतर. राहू दे.
बर चल, तू लयच प्रेम होतं चाललेलं दिसतंय.
चला चला.
हा चल ना मग, काय मी कुठं काय म्हणतोय मग.